ज्या दिवसापासून राष्ट्रवादी वेगळी झाली त्या दिवसापासून अनेक वेळा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू होते. मात्र शरद पवार यांनी राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्यावरून सुप्रिया सुळे हे निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया दिली. त्यानंतर पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार अशा चर्चा सुरू असताना राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांना विचारले असता असे महत्त्वाचे निर्णय हे प्रेससमोर घ्यायचे नसतात अशी सूचक प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. तर पुढे बोलताना ते म्हणाले की देशामध्ये सध्या महत्त्वाचा विषय सुरू आहे. पाकिस्तान आणि भारतामध्ये तणावाची स्थिती आहे. अशा वेळेस आम्ही राष्ट्रवादी एकत्रित करण्याच्या मुद्द्यावर चर्चा करणे योग्य होणार नाही. हा मुद्दा महत्त्वाचा नसून सध्या देशहितासाठी देशात एकत्र येणं आम्हाला महत्त्वाचं आहे. पाकिस्तानकडे गमावण्यासाठी काही नाही, आपल्याकडे खूप काही आहे ज्याच्यामुळे सीज फायर केलं. राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेल यांची भारत पाकिस्तान सीज फायरवर महत्त्वाची प्रतिक्रिया. अमेरिकेच्या मध्यस्थीने भारत पाकिस्तान युद्धविराम जाहीर करण्यात आला. पाकिस्तानचे सर्व हल्ले भारतीय सेनेने परतावून लावले. भारताची भूमिका स्पष्ट आहे. आमची लढाई ही पाकिस्तानच्या सर्वसामान्य नागरिकांशी नसून आतंकवाद्यांच्या विरोधात आहे. पहलगाममध्ये केलेला अटॅक हा अतिशय घृणास्पद आहे. एकोणीसशे एकाहत्तर नंतरच्या पहिल्यांदाच पाकिस्तानचे आत जाऊन आतंकवादाचे नऊ ठिकाण उद्ध्वस्त केले आहेत. भारत एक जबाबदार राष्ट्र असून आपल्याकडे गमावण्यासाठी खूप काही आहे, मात्र पाकिस्तानकडे गमावण्यासाठी काही नाही. तो एक फेल देश आहे. भारताने पहिल्या दिवसापासून संयमी भूमिका घेतली असून आतंकवादाच्या विरोधात लढाई ठेवली. सामान्य नागरिकाच्या विरोधात आम्ही काही केलं नाही.
बघितलं की भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. काल युद्धविरामची घोषणा देखील करण्यात आली, मात्र त्याच्यानंतर पुन्हा पाकिस्ताननं भारतावर काही ड्रोन हल्ले चढवलेले आहेत.
भारत आणि पाकिस्तानमध्ये अमेरिकाच्या मध्यस्थीनं युद्धविराम काल संध्याकाळी पाच वाजता जाहीर करण्यात आला आणि त्याच्यानंतर रात्री आठच्या सुमारे पाकिस्तानच्याकडून अनेक ड्रोनचे हल्ले आपल्या सीमेवर झाले. जम्मू असो, पठाणकोट असो, जैसलमेर असो आणि भुजपर्यंत. आणि त्यामुळे भारतीय सेनानी शौर्य दाखवून ते सगळे ड्रोन आपल्या धर्तीमध्ये पडण्या अगोदर ते पाडून दाखवले. ते त्यांच्या शौर्य आहे. आता खऱ्या अर्थानं पाकिस्ताननी युद्धविराम जर करायचं असेल तर हे सगळं थांबवलं पाहिजे. काल रात्री तसा सूचक इशारा आपल्या भारताच्या वतीनं आपले परराष्ट्रीय सचिव यांनी दिलेला आहे आणि आजच्या दिवस आपण बघू. आता काही त्यांच्याकडून काही लोकांनी म्हणजे आगाऊपणा करून हे केलेलं आहे की पाकिस्ताननी एक योजनाच्या अंतर्गत हे केलेलं आहे, सगळं आज आपल्याला कळेल. पण भारत पहिल्या दिवसापासून अतिशय स्पष्ट भूमिका आपली होती की आमची लढाई पाकिस्तानच्या सामान्य नागरिकच्या विरोधात नाही, आमची लढाई जी आहे हे आतंक त्याच्या विरोधात आहे. आणि पहलगाममध्ये आतंकवादी आपल्या देशामध्ये घुसून त्यांनी आपल्या सव्वीस नागरिकांना आणि खास करून ज्या पद्धतीनं त्यांना मारलं हे अतिशय म्हणजे घृणास्पद आहे. आणि म्हणून भारताने एक कठोर भूमिका पाकिस्तानच्या आतंकवादच्या विरोधात घेतली आणि ऑपरेशन सिंदूर अतिशय एक महत्त्वाचा, पहिल्यांदा सन एकाहत्तरच्या लढाईनंतर पहिल्यांदा पाकिस्तानमध्ये आत जाऊन आपण अतिरेकीचे आतंकवादचे नऊ ठिकाण आपण नष्ट केले आहे. त्याच्यानंतर पाकिस्ताननी खूप सारे ड्रोन पाठवून हमला करायचा प्रयत्न केला, ते काही सफल झाले नाही. उलट भारतीय सेनानी पाकिस्तानमध्ये खूप आत जाऊन म्हणजे सीमेच्या दीडशे दोनशे किलोमीटरपर्यंत जाऊन तिथल्या अनेक त्यांचे हवाई अड्डे जे आहे, जिथे मिलिटरी बेस ज्याला म्हणतात, त्याला खूप सारा नुकसान करण्याचं काम आपली भारतीय सेनानी, आपले वायुसेनानी सफलतापूर्वक केलं. आणि त्यामुळे अमेरिकाची मध्यस्थी हे होणं स्वाभाविक होता, कारण आपण ही खूपच शक्तिशाली आपण राष्ट्र आहो. पण पाकिस्तान काही नाजूक क्षणी घाबरून काय न्यूक्लिअर आणि बाकीच्या काही असा काही परमाणु शक्तीचा वापर करू नये म्हणून अनेक राष्ट्रांनी, अमेरिकासह सौदी अरेबिया असो, इराण असो, त्या सगळ्या राष्ट्रांनी संयम बाळगण्याची आपल्या सगळ्यांना विनंती केली आहे. भारत एक जबाबदार राष्ट्र आहे. आपल्याला गमवायचा खूप सारा आहे, पाकिस्तानला गमवायला काहीच नाही, कारण शेवटी तो फेल्ड राज्य आहे, देश आहे आणि तिथे सामान्य नागरिकांना आज किती कष्ट घ्यावं लागते ते आज सगळ्यांना दिसून येत आहे. पाकिस्तानच्या अंतर्गतसुद्धा बलुचिस्तान एक वेगळं राष्ट्र बनवण्याच्या दिशेने आहे आणि बलुच्या बलुचिस्तानमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या लोकं म्हणजे अस्वस्थ आहे. हे पाकिस्तानला परवडणार नाही आणि म्हणून हे सगळं लोकांच्या एक दिशा बदलण्यासाठी, लोकांच्या ध्यान बदलण्यासाठी आपल्या भारताच्याकडे ते त्या नेहमीच त्यांच्या आर्मीची ही सवय आहे की भारताच्या विरोधात काही ना काही करत राहायचं.
नाहीतर पाकिस्तानची जी सेना आहे त्याचा काही अर्थच राहणार नाही. म्हणून सेना तिथे लोकशाही तर अजिबात नावाची नाही आहे. पाकिस्तानमध्ये सर्वात लोकप्रिय नेता जो आहे, पक्ष आहे, तो इम्रान खानचा आहे, त्याला तुरुंगात टाकलेला आहे. आणि जे इलेक्शनमध्ये जिंकले नाही शहबाज शरीफ, त्यांना आज देशाच्या प्राईम मिनिस्टर केलं आहे. त्यामुळे हे एकदम सिद्ध होत आहे की पाकिस्तान आर्मीच्या माध्यमातूनच चालवला जातो आणि तिथला जो जनरल आहे मुनीर, तो एकदम म्हणजे अतिरेकीला मदत करणारा माणूस आहे. त्या हिशोबाने भारताने पण जबाबदारीनं वागणं गरजेचं होतं. आपण त्यांनी जे काही उपक्रम आपल्या देशामध्ये येऊन केलं त्याला आपण चांगलं उत्तर देण्याचं काम केलं आहे. अनेक आतंकवादी ठार झाले. मसूद अझहरसारखा प्रख्यात जे आतंकवादी आहे त्यांच्या अनेक कुटुंबाशांना आपल्या हल्ल्यामुळे म्हणजे ते आपण मारू शकलो, ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि म्हणून भारत पहिल्या दिवसापासून एक संयमी भूमिका की आम्ही हल्लाही करतो पण आम्हाला सामान्य नागरिकांना मारायचं नाही आहे. पाकिस्तानच्या व्यक्तिगत कुठल्याही माणसाशी आमच्या वैर नाही. ह्या देशाकडून जे आमच्या देशामध्ये जे आतंक फैलवण्याचं काम होत आहे त्याला आम्हाला मुकाबला करायचा आहे.
याच्यावर संजय राऊत म्हणतात.